आषाढी एकादशी हा वारकरी लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनीय आषाढी एकादशी असं म्हणतात आणि आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रस्त होतात अशी समजूत आहे. तर भाविक तुम्ही बघितले असेल रस्त्याने चालताना, तर अशी भरपूर गर्दी असते रस्त्याने. तर आज एकादशी आहे आणि एकादशी असल्यामुळे मी पहाटेपासून कोणकोणत्या पूजा केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम माझी गॅसची पूजा ही होत असते. त्यानंतर आता मी टेरेसवर आलेली आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण सगळेच जण प्रत्येक महिन्याला येणारी एकादशी करत असतो, परंतु बहुतांश लोक करतात आणि बरेच जण करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, या चातुर्मासामध्ये या एकादशींना खूप महत्त्व आहे. देवशयनीय एकादशीपासून तर देव उठणीय एकादशीपर्यंत जेवढ्याही एकादशी पडतील या चातुर्मासामध्ये त्या करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण सर्व कुटुंबासह सुद्धा एकादशी करू शकतो, कारण वर्षभरामध्ये शक्य होत नाही. पण आपण या एकादशी जर केलं तर त्याचं पुण्य आपल्याला अधिक प्रमाणामध्ये लागत असतं आणि म्हणूनच या चातुर्मासाला अनन्य असे साधारण महत्त्व आहे. तर बघितलं ना, गुलाबाला सुद्धा किती छान फुलं लागलेली आहेत. तर अशा प्रकारे माझी घरचीच फुलं मला पूजेकरता उपलब्ध होऊन जातात. आणि पावसाळ्याची चाहूल लागताच सर्वीकडे आपल्या झाडांना फुलं यायला सुद्धा सुरुवात होत असते. तर काही दिवसांपूर्वी ज्या दुर्वा लावलेल्या आहेत त्यासुद्धा खूप छान झालेल्या आहेत. आता गणपती बाप्पा ज्यावेळेस बसतील तर त्यावेळेस 10 दिवसांसाठी आपल्याला दुर्वा तर हव्याच, म्हणून अशा प्रकारे आपण एखाद्या टबमध्ये सुद्धा लावू शकतो. तर मी असं सर्व काही लावत असते माझ्या गार्डनमध्ये. तर काही विकत आणलेली फुलं आहेत, काही घरची आहेत. तर बघू शकता किती फुलांचे प्रकार आहेत ना. तर आपण जर अशी झाडं लावली तर आपल्या घरामध्ये आपल्याला भरपूर फुलं उपलब्ध होऊन जात असतात.
त्याचप्रमाणे कुठलीही मोठी पूजा जर असली तर आपल्याला देवपूजेसाठी अशा प्रकारे भांडी लागतात, तीसुद्धा स्वच्छ असणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर त्यामध्ये निरांजनी असो किंवा समया असो, तांब्या असो किंवा डिश असो किंवा प्लेट असो, सर्व काही आपण स्वच्छ धुवून घेत असतो. त्यानंतर देव जी आहेत तर आज मला देवांना उटणं लावायचं आहे, म्हणजे आपण घरी बनवू शकतो. ते म्हणजे डाळीचं पीठ, हळद, थोडा सोडा खार आणि थोडं दूध, कच्चं दूध घेतलेलं आहे आणि निंबू. तर अशा प्रकारे ताटामध्ये सगळी देवं ठेवून घेतली आणि थोडंसं निंबू असा पिळलेला आहे. आपण रोज ज्यावेळेस देव धुतो तर आपल्याला वेळ नसतो एवढं सगळं करण्यासाठी, तर आपण 8 दिवसातून म्हणा किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये अशा प्रकारे आपण त्यांना उटणं लावून आंघोळ केली पाहिजे. तर मी अशा प्रकारे प्रत्येक देवांना उटणं लावून घेतलेलं आहे आणि म्हटलं चला थोडा वेळ आपण असंच राहू देऊ आणि अर्धा एक तासानंतर बाकीची कामं करून घेऊ, तोपर्यंत आपली देवं अगदी चांगल्या प्रकारे स्वच्छ निघून जातील. तर हे काम मी सुरुवातीला केलेलं आहे. त्यानंतर आपण नित्यनियमाची कामं म्हणजे अंगणामध्ये रांगोळी टाकणे किंवा अंगण झाडणे, उंबऱ्याचं पूजन करणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मी असं ठरवलेलंच होतं की आज आपण सर्व काही करायचं आहे. तर दाराला तोरण लावण्यापासून अंगणात रांगोळी काढणे सर्व काही आज सकाळी सकाळी केलेलं आहे. सर्वप्रथम सकाळची ही कामं केल्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी करू शकतो. तर चला आता आपली जी देवं आहेत त्यांना उटणं लावून झालेलं आहे, तर आता स्वच्छ करून घ्यायची आहेत. तर शुद्ध पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि प्रत्येक देवांना मी या ठिकाणी अशा प्रकारे ठेवलेलं आहे. उटणं लावून झाल्यानंतर प्रत्येक देव ही वेगवेगळी धुतलेली आहेत आणि त्यांना परत एकत्र ठेवून गंध लावून धूपबत्ती दाखवलेली आहे आणि फुलांचा वर्षाव केलेला आहे. तर या गोष्टी केल्यामुळे आपलं मनसुद्धा प्रसन्न राहत असतं. आज घरामध्ये सगळ्यांचा उपवास आहे आणि त्याकरिता फराळाची तयारीसुद्धा सकाळी सुरू होती. तर आज स्वयंपाक नाही बनवायचा तर फराळ बनवायचा होता. तर म्हटलं आज आपण रताळ्याचा शिरा बनवूया. तर साजूक तुपामध्ये चांगल्या प्रकारे मी रताळू हे परतवून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला सालं काढून घेतली आणि अशा प्रकारे कलर येईपर्यंत परतवून घेतलेला आहे आणि त्यानंतर दूध टाकलेलं आहे. तर दूधसुद्धा गाईचं घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे चांगल्या एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर साखर टाकलेली आहे आणि सुकामेवा.
तर अशा प्रकारे ज्यांना फराळ करायचा होता त्यांना मी ताटं रेडी करून दिलेली आहे. आता त्यानंतर मला पूजा करायची होती. विष्णू भगवान, माता लक्ष्मी आणि विठू रुक्माई, विष्णू भगवान यांची आणि ज्ञानेश्वर माऊली यांची. तर सकाळी सकाळी माझी देवपूजा झाली आणि देवपूजा झाल्यानंतर मला सेपरेट मांडणी करायची होती. म्हणजे मी एकत्र न ठेवता बाकीची पूजा ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा करत असते, कारण प्रत्येक सणाला महत्त्व असतं आणि त्या त्या सणानुसार आपण पूजाविधी करत असतो. तर एक जी आहे वाटी, त्याच्यामध्ये तुळशीचं बारीक केलेली पूड आहे, त्याच्यानंतर हळद होती घरचीच बनवलेली आणि कच्चं दूध आणि पाणी. तर अशा प्रकारे मी देवांचा अभिषेक केलेला आहे. तर विष्णू भगवान, विठ्ठल रुक्माई आणि ज्ञानेश्वर माऊली. तर हळदीचं पाणी आणि तुळशीपत्राचं पाणी. तर तुळशीची जी मंजुळी आहे किंवा पानं किंवा काड्या असतात ना, त्या सुकवून मिक्सरमध्ये बारीक करून आपण त्याची बारीक बुकटी तयार करून ठेवायची आणि अशा प्रकारे आपण अभिषेकसुद्धा करू शकतो. आणि घरीच बनवलेली हळद होती, त्यापासूनसुद्धा मी अभिषेक केलेला आहे आणि कच्चं दूध. तर ज्यावेळेस आपण अभिषेक वगैरे करतो त्यावेळेस मंत्र उच्चार आपण करत राहायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपल्याला जो मंत्र म्हणायचा असेल तो मंत्र म्हणत म्हणत आपण अभिषेक करत असतो.
मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्वियदसुरनिलश्चन्द्र।
तर अशा प्रकारे अभिषेक सुरू होता आणि अभिषेक सुरू असताना मी मोबाईलमध्ये बरेचसे मंत्र वगैरे लावून देत असते. काही आपण म्हणायचे असतात तर आपल्याला बाकीचं काही आलं नाही तर आपण मोबाईलमध्ये सुद्धा लावू शकतो. तर अशा प्रकारे मी विठ्ठल आणि रुक्माई यांची पूजेची मांडणी केलेली आहे. आज मोठी एकादशी आहे आणि अशा मोठ्या एकादशी असो किंवा इतर कोणतेही सण असो, पूजाविधी असो, तर मी मोठ्या समया लावत असते. तर मी छोट्या आणि मोठ्या लावलेल्या आहेत आणि ग्रंथांची सुद्धा पूजा केलेली आहे. ज्ञानेश्वरी माऊलींचं हरिपाठ आणि विष्णू भगवानांचं भगवद्गीता आणि प्रभू रामचंद्र यांचं रामचरित्र मानस. तर जे काही ग्रंथ आहेत आपल्याकडे, आपण ते ग्रंथ ठेवून अशा पद्धतीने पूजा करत असतो. तर ग्रंथांचंसुद्धा पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण जपमाळा, आपण जे काही मंत्र उच्चारण्यासाठी माळा घेतलेल्या असतात जपण्यासाठी, तर त्याचंसुद्धा पूजन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यांचीसुद्धा मी इथे पूजेमध्ये समावेश केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपली जी काही कमलगट्ट्याची माळ आहे किंवा स्फटिकची आहे म्हणा, रुद्राक्षाची आहे आणि वैजयंती माला, तर माझ्याकडे ज्या ज्या आहेत, आता तुळशीची आहे, तर जे काही आजच्या दिवसाला महत्त्व होतं त्या माळांचं, त्या त्या माळा मी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे माझी ही पूजेची मांडणी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी केलेली आहे. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून मी फळांचा नैवेद्य दिलेला आहे आणि तिळीचं सुद्धा इथे नैवेद्य ठेवलेला आहे. तर विष्णू भगवान यांना आपण अक्षदा न अर्पण करता तीळ अर्पण करत असतो.
आज मोठी एकादशी आहे, म्हटलं चला आपल्याला इतर दिवस वेळ मिळत नाही तर आज आपण मंदिरात सुद्धा जाऊया. तर सकाळीच खरं जायचं होतं 9-10 वाजता, पण शक्य झालं नाही, कारण एवढं सगळं करायचं म्हटलं तर वेळ तर लागणारच. तर सायंकाळी जायचं ठरलं की मंदिरात जाऊया. तर आता मंदिरात गेल्यानंतर आम्ही गेलो, पण गेल्यानंतर तिथे बरीचशी मंडळी जमलेली होती आणि प्रवचन सुरू होतं त्या ठिकाणी.
तुकाराम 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 तुकाराम.
प्रवचन झाल्यानंतर आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतरसुद्धा हरिपाठ होणार होता. खरं तर इच्छा होती खूप थांबायची, पण शक्य नाही, कारण बरीचशी कामं अजून बाकी होती, घरी जाऊन ती करायची होती. आणि तुम्हाला तर माहिती आहे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागत असतो. तर सध्या माझं खरं खूप लेटच होऊन राहिलं प्रत्येक काम. तर अशा प्रकारे आमचं इथे दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी निघालो आणि निघताना माझे आईवडीलसुद्धा आलेले होते. तर ते म्हणाले की आमच्या घरी चला. तर म्हटलं चला आता आपण 5-10 मिनटं का असेना आपण जाऊया. तर आम्ही पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर म्हटलं चला आपण थोडं इथे शूट करूया. तर माझ्या आईने त्यांनीसुद्धा पुष्कळ झाडं लावलेली आहेत अंगणामध्ये. तर तिथून मी थोडंफार काही कटिंग्स आणलेले आहेत झाडांच्या. तर अशा प्रकारे डिक्कीमधून मी काढलेले आहेत. आणि आज अंगणामध्ये मी रांगोळी कशी काढली होती, सकाळी खरा वेळ मिळाला नाही मला, आणि सायंकाळची मी पंचआरती केलेली आहे. तर चला आता बघूया, मी जी ही वस्तू आहे ती खूप जुनी आहे आणि त्यालाच आता नवीन करायचं आहे. तर अशा 3 वस्तू आहे. ताटावरील सर्व धूळ ही मी काढून घेतलेली आहे ब्रशच्या साहाय्याने. तर हे खरं तर पूजेचं ताट म्हणूया किंवा डेकोरेट केलेलं ताट आहे. तर उडनचं आहे आणि याच्यावर जे मोल्ड लावलेले आहेत ते मोल्ड जे आहेत ते POPचे बनवलेले आहेत. तर याच्यामध्ये सर्व प्रकारची चिन्ह आहेत. तर श्री म्हणा, ओम, पादुका, स्वस्तिक, कलश, तुळशी, गाय असे सर्व काही मोल्ड आहेत हे. आणि हे मी उडनच्या याच्यावर अशा प्रकारे चिपकवून घेतलेले आहेत. खरं तर हे ताट खूप वर्षांपूर्वीचं आहे, साधारणतः 6-7 वर्ष झाले असतील. तर म्हटलं चला आता खराब झालेलं आहे तर आपण याला नवीन कलरिंग करूया. तर ॲक्रेलिक कलर वापरून मी याला कलरिंग करणार आहे. तर अशा ताटांसाठी आपण उठावदार कलर वापरत असतो. तर मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि पिवळा कलर घेतलेला आहे या ठिकाणी आणि हिरवा कलर, अशी कलर वापरून मी याला कलरिंग करणार आहे.
सुरुवातीला जे मोल्ड आहेत त्यांना मी कलर देऊन घेतलेला आहे. खरं तर हे ताट हार्डनर आणि रेक्झिन यांनी मी कोटिंग केलं होतं, परंतु काय झालं, बऱ्याचदा वापरामुळं थोडं खराब झालं होतं, तर ते दिसायला अगदी खराब वाटत होतं. म्हटलं चला आपण याला कलर करूया. तर सुरुवातीला मी मध्ये जो भाग आहे त्या भागाला पिवळा कलर दिलेला आहे आणि यावर मी मिररसुद्धा लावलेली आहे. तर मधलं जे मिरर आहे ते खूप मोठं आहे आणि थोडं इथे खराबसुद्धा झालेलं होतं ते. तर म्हटलं त्यालासुद्धा आपण या ठिकाणी कलर करूया. तसं तुम्हाला पुढे बघायला मिळेलच मी याच्यामध्ये काय काय बदल केलेला आहे. या ठिकाणी छोटी जी फुलं आहेत आणि मधल्या साईडला ज्या रिंग्स आहेत त्या प्लास्टिकच्या आहेत आणि प्लास्टिकची फुलं आहेत. फक्त जे मोल्ड आहेत ते मी POPपासून बनवलेले आहेत आणि बाकीचे तर विकृतीच फुलं वगैरे या ठिकाणी लावलेले आहेत. तर हे ताट खूप जुनं आहे आणि पूर्वी मी अशा बऱ्याचशा वस्तू बनवायची. तर आता सुरुवात तर केलेलीच आहे. म्हटलं चला आपण आता मी ज्या काही वस्तू बनवायची पूर्वी तर त्यांचासुद्धा आपण व्हिडिओज बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये असे कलरफुल वस्तू किंवा डेकोरेट वस्तू बघायला नक्कीच मिळतील. तर अशा प्रकारे मी कलरिंग केलेलं आहे. हे ताट जरी वुडनचं असलं तरी आपण ॲक्रेलिक कलर जे वापरतो ना ते खरं पेंटसारखेच असतात, ऑइल पेंटसारखे. तर आपण थोडंफार वॉशसुद्धा करू शकतो, अगदी जास्त नाही पण नॉर्मल वॉश करू शकतो. तर मला जे जे कलर याला वापरायचे आहेत तर मी ते डायरेक्ट वापरलेले आहेत. तर पाणी न वापरता जर कलर दिला तर तो चांगला टिकू शकतो. तर अशा प्रकारे हे रेडी झालेलं आहे. तर काही वेळानंतर मला याला वॉर्निशसुद्धा करायचं आहे. तर वॉर्निश करण्याचं कारण म्हणजे आपण जे काही बनवलेलं असतं त्याला शायनिंग येत असते. आता पुढील जी वस्तू आहे ती फार जुनी आहे आणि मी बरेच दिवस ती बाजूला ठेवलेली होती. खरं मला वापरायची नव्हती, पण म्हटलं चला आपण याचा रियूज नक्कीच करूया, कारण आपण जुन्यातून नवीन काहीतरी बनवलं का ते आपल्याला आवडत असतं. तर अशा प्रकारे मी ते कलरिंग केलेलं आहे. तर आता सध्या तर मी ते कलरिंग करून घेणार आहे आणि मी कुठे कुठे कोणती वस्तू लावणार आहे तर ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. एक झुंबर आहे आणि एक विंड चाइम्स आहे. तर म्हटलं आता दोघांनाही कलरिंग करून घेऊ. खरं तर हे दोघंही बऱ्याच दिवसांपूर्वीचे आहेत आणि आत्ता बनवू नवीन आत्ता करू असं खरं करत होते मी खरं तर. मग ते म्हटलं चला आपण आजचा दिवस चांगला पण आहे आणि आज आपण हे सुरुवात तर करूया, कारण केल्यानंतरच आपल्याला समजेल आणि ते लावायलासुद्धा उपयोगी पडेल. कारण आपण बऱ्याचशा वस्तू ज्या असतात त्या घेतलेल्या असतात आणि कालांतरानुसार आपण काय करतो, साईडला ठेवून देतो आणि आता बनवू तेव्हा बनवू असं म्हणत तर दिवसेंदिवस ते दिवस जातात आणि ते तशाच पडून राहतात. तर आपण अशा पद्धतीने जर सुधारणा जर केली आणि डेकोरेट जर केलं तर त्यांनासुद्धा नवीन लुक मिळत असतो. तर बघू शकता अशा प्रकारे सुरुवातीला कलरिंग केलेलं आहे. व्हाईट कलरवर तुम्ही एखादा जर कलर दिला तर अगदी तो उठून दिसत असतो. त्यानंतर ह्या ताटला जे मी तुम्हाला वॉर्निश मारेल असं म्हटलं होतं ना, तर ते काम सुरू केलेलं आहे. वॉर्निश केल्यामुळे काय होईल, दिसायला तर ते छान दिसेलच, चमकेलसुद्धा आणि पाणी जर टाकलं तरी ते खराब होण्याची शक्यता कमी असते. तर रेडी झालेलं आहे माझं हे सर्व काही बनवून. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आयडिया आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर करत चला. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.